तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील रस्त्यांचे काम रखडले, नागरिकांमध्ये नाराजी. बोगस कामांमुळे विकासाला ब्रेक. जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात रस्त्यांचे काम सुरू असले तरी ते अत्यंत धीम्या गतीने चालू आहे. विशेषतः जळगाव ते ब्रहानपूर आणि आसलगाव ते धानोरा या मार्गांवर रस्त्यांचे काम कोमात गेले असून नागरिकांमध्ये मोठी नाराजी आहे. रस्त्याचे काम रखडल्याने प्रवाशांचे हाल. जळगाव ते धानोरा हा 11 किलोमीटरचा मार्ग असून तो छोट्या शॉर्टकटमुळे 7 किलोमीटरपर्यंत कमी होतो. मात्र काम अपूर्ण राहिल्याने नागरिकांना मोठ्या फेऱ्याने प्रवास करावा लागत आहे. यामुळे प्रवाशांना वेळ आणि इंधनाचा अतिरिक्त खर्च सहन करावा लागत आहे. बोगस कामाचा आरोप, जबाबदार कोण? हे काम मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेअंतर्गत सुरू असले तरी गुणवत्तेची कोणतीही खातरजमा होत नसल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या संगनमताने निकृष्ट दर्जाचे काम सुरू असून रस्त्यांमध्ये पाणी न टाकणे, फक्त वरवरचा डांबरीकरणाचा थर लावणे आणि आवश्यकतेपेक्षा कमी साहित्य वापरणे असे प्रकार दिसून येत आहेत. रस्त्याच्या टिकाऊपणाबाबत चिंता. तज्ज्ञांच्या मते अशा प्रकारचे रस्ते लवकरच खराब होतील आणि काही महिन्यांतच मोठमोठे खड्डे दिसू लागतील. या बोगस कामाची चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करावी, अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावले नाहीत. याबाबत प्रशासनाला अनेक तक्रारी देऊनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. यामुळे नागरिकांमध्ये संताप वाढत आहे. जर लवकरच योग्य पद्धतीने काम पूर्ण झाले नाही तर आंदोलनाचा इशारा स्थानिकांनी दिला आहे. सरकारने लक्ष देण्याची गरज. रस्त्यांवर खर्च होणारा निधी हा जनतेच्या करातून येतो. त्यामुळे बोगस काम करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. जर सरकारने आणि संबंधित यंत्रणांनी योग्य पाऊल उचलले नाही तर हे काम आणखी रखडण्याची शक्यता आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.